bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण 17वे. भाल्यानं मुहूर्त काढला. 4 दिवसावर लगीन येऊन ठेपलं. दादू आणि भाल्या रेटऱ्याच्या दाट झाडीत विचार करीत बसले. शिवपुरीच्या लिंगाप्पा जंगमाला सांगून काय काय लागतंय ते आणायला पाहिजे. रंगानं 2 दिवस बायजाची गाठ घेण्याचा प्रयत्न केला होता, पण अजून तिची गाठ पडली नव्हती. आज सकाळी कसल्याही परिस्थितीत तिला सांगावा देतो असं रंगा म्हणाला होता. त्यामुळं बायजा आज संध्याकाळी येण्याची शक्यता होती. तिची 4 दिवस कुठंतरी व्यवस्था करायला पाहिजे होती. तिला कुणाच्या ठेवावी याचा विचार चालला होता. सकाळीच महादू वस्ताद भेटले होते. त्यांनी बापूंचं व त्यांचं काय बोलणं झालंय ते दादूला सांगितलं होतं. त्यामुळं अजून बापूंचं येणं नक्की नव्हतं. तरी पण वस्तादाने आबासनी काय बी करून घेऊन येतोच असं वचन दिलं होतं. लग्न सोमवारी सकाळी 9 वाजता होणार होतं. दादूनं तसं वस्तादानं व रंगाला सांगितलं होतं. बातमी गुप्त राखण्याबद्दल बजावलं होतं. अंधार पडत चालला तसे दोघेजण उठले आणि शिवपुरीची वाट चालू लागले. अंधार पडता पडता शिवपुरीत आले. देवळापुढच्या झाडाच्या पारावर दोघे थांबले. धार्लिंग जंगमाच्या आत बायजाच्या राहायची व्यवस्था करतो असं भाल्या म्हणाला. बरं बरं, बघ काय म्हणतोय, नाहीतर बाबूच्या वस्तीवर जाऊ. दादू बोलला. कशाला, तुम्ही बायजाला घेऊन धार्लिंगाच्यात या, तो नाही म्हणायचा नाही, असं म्हणून भाल्या निघून गेला. दादू पारावर अंधारातच बसून बायजाची वाट पाहू लागला. सर्वत्र निस्तब्ध शांतता होती. पुढच्या किंजाळात काजव्यांचा थवा अंधारात नाचत होता. थोडा वेळ निघून गेला. पूर्वेच्या बाजूने अंधारातून एक स्त्री चालत येताना स्पष्ट दिसली. ती सरळ देवळाकडे आली. जवळ आली तशी दादून पारावरून उडीच टाकली. ती दचकून मागे सरली. बायजा म्हणून दादून हाक घातली. जा, तुम्ही आहे वे? एकटीच आलीस? नाही, वड्यापत्तूर रंगा आला होता पचवायला.
घरात माहिती नाही ना मग? नाही, न सांगताच बाहेर पडले. ते बेस केलंस, चल. म्हणून दादू चालू लागला. बायजा अंधारातून त्याच्या पाठीमागून चालू लागली. चालता चालता बायजा म्हणाली, कुणीकडे जायचं? कुणीकडे नाही, इथं धार्लिंग जाग माझ्यातच. कशाला? अजून लग्नाला 2 दिवस बाकी आहे ती, तवर त्यांच्यात राहा. आणि तुम्ही? मी आहेच की. बोलत बोलत दोघं धार्लिंगाच्या घरापर्यंत आले. आसपास कुणाला कळू नये म्हणून जंगम हळू आवाजात बोलत होता. सगळी व्यवस्था चोख झाली होती. या कानाचं त्या कानाला कळू दिलं नव्हतं. धार्लिंगला व बायजाला परत एकदा सूचना देऊन दादू व भाल्या बाहेर पडले. अंधारातूनच बाबूच्या वस्तीवर आले. तिथं भाल्याचे साथीदार वाट बघत होते. मटणाच्या जेवणाचा बेत केला होता. बाबूच्या छपरात जेवण शिजत होतं. अंधारातच दारू पिऊन जेवणं झाली. बाबूनं दादूची झोपण्याची व्यवस्था केली. भाल्या आणि त्याचे 4 साथीदार तयार झाले. प्रत्येकानं आपापली डोकी कमरा जाम बांधल्या. धोत्र कमरेला खोचली आणि हातातली हत्यारे पिलीत त्यांनी बाबूची वस्ती सोडली. रात्रीचा अर्धा प्रहर झाला. भाल्या साथीदारांसह गजापुरात घुसला. गाव अंधारात बुडून गेला होता. रस्त्यावर पडलेली भटकी कुत्री त्यांच्या पावलांच्या आवाजानं सावध होऊन कान टवकारीत होती. भाल्याला बघून भुंकत होती. एकच कोयाळ करीत होती. कुत्र्यांना न जुमानता भाल्या सरळ शेळक्याच्या गल्लीत घुसला. एका घरापुढं जाऊन थांबला. घराचं दार बंद होतं. भाल्यानं एकवार बाजूचा कानोसा घेतला. बरोबरच्या गड्यांना इशारा केला तसं भराभरा साथीदार आजूबाजूला वळले. आसपासच्या घरांना भराभरा बाहेरून कड्या घातल्या. भाल्यानं हनुमा शेळक्याच्या दारावर थाप मारली. कोण आहे ते? आतनं आवाज आला. मी आहे, दार उघड. त्यांच्या गावचा का? आतूनच आवाज. हितलाच आहे, दार तर उघड, जरा जरुरीचं काम आहे. कर कर करीत दार वाजलं आणि उघडलं गेलं. हातात कंदील वर धरून किडकिडीत अंगाचा हनुमा शेळके उघडाच बाहेर आला. पुढं होऊन भाल्यानं त्याच्या हातातला कंदील हिसकावला आणि गप्प दिशी फुंकला. त्यानं हनुमा शेळक्याची मानगुट धरली, त्याला बाहेर खेचला. त्याच्या पोटाला कुऱ्हाडीचं टोक टोचलं. तसा हनुमा ओरडला, कोण कोण तुम्ही? आरडू नकस, म्या भाल्या रामोशी आहे. का काय चुकलं माझं? म्या गरिबानं काय केलं?
हनुमा लाट लाट कापत बोलला. तसा भाल्या म्हणाला, काय केलं नाहीस अजून, पण करणार आहेस. असं म्हणून भाल्यानं त्याला विचारलं, बायजी कुठं आहे? मला माहीत नाही, ती आज घराकडे आलेली नाही. तर कान उघडं ठेवून ऐक, तुझ्या बायजीला बापू पाटलाच्या दादून नेली या. दादू तिच्या संग लगीन लावतो या. तवा ह्यातला एक सबूत जरी कुठं बोललास, कुणाला काय सांगितलंस, काय आवाज केलास तर तुझ्या सकट घरादाराची राख रोंगळी होईल. इनामदाराची आग माहिती आहे ना मग? असं म्हणून त्यानं हनुमाला सोडला. समज माहिती आहे ते, कुणाला म्या बोलायचा नाही. तुम्हाला वाटेल तसं करा, बायजीची म्या काळजी करीत नाही. हात जोडून हनुमा बोलला, बघ इसारशील. असं सांगून साथीदारासह भाल्या वळला आणि हनुमा घरात पळाला. लग्नाचा दिवस उगवला. धार्लिंग जंगमानं सर्व व्यवस्था जिथल्या तिथं केली. कशाची चिंता उरली नाही. कुणालाही याचा सुगावा लागला नाही. शिवपुरीच्या देवळात जंगमांची धावपळ सुरू झाली. त्यांच्यावर भाल्याच्या दहशतीचं वजन होतं. त्यामुळं भाल्याचा प्रत्येक शब्द जंगम झेलत होती. काय कमी असलेलं घरातून आणीत होती. धार्लिंगानं पाट मांडले, अक्षता आणल्या, दोन हार आणले. शिवपुरीतली 5-25 माणसं गोळा झाली. लिंगाप्पा आणि शिवाप्पा उघडी झाली. त्यांनी अंतरपाट धरला. दादू आणि बायजा नवा पेहराव करून पाटावर चढली. नव्या कापडात सजलेल्या रंगानं बायजाच्या मागे चाकूच्या टोकावर लिंबू धरला. भाल्याचा साथीदार ज्योत्या दादूच्या पाठीमागे लिंबू धरून उभा होता. नियतीनंच एकमेकांची नाती निर्माण केली होती. शुभ अशुभ नव्हतं. कावरा बावरा झालेला भाल्या देवळाच्या दरवाजात उभा होता. नायकू अक्षता वाटत होता. शिवपुरीच्या दिशेनं एक बैलगाडी धावत आली. देवळाच्या दरवाजात येऊन उभी राहिली. भाल्यानं निश्वास सोडला. बापू, वस्ताद आदी मंडळी गाडीतून उतरून देवळात आली. घटिका भरली. मंगलाक्षता सुरू झाल्या. बापूंनी उदासपणे हातातल्या अक्षता नवरा नवरीवर टाकल्या. धार्लिंगानं मोठ्यानं शंख फुंकला आणि लग्न लागलं. पदराची गाठ मारून बायजा व दादू बापूंच्या वस्तादांच्या पाया पडली. देवाचं दर्शन घेतलं. बापूने आशीर्वादाचे दोन अश्रू आपल्या डोळ्यांतून वधूवरांच्यावर गाळले.
देवळाच्या मंडपात जेवणाची पंगत उठली. सर्व कसं व्यवस्थित पार पडलं. बायजा आणि दादूला आपल्या जीवनाचं सार्थक वाटलं. गजापूरला निघायची गडबड सुरू झाली. धारलिंगानं नवरा नवरीची गाठ सोडली. दोघांनी धारलिंगाचं पाय शिवलं. बायजा भाल्याच्या आणि त्याच्या साथीदारांच्या पायावर वाकली. थोडा वेळ दादू आणि भाल्या बाजूला गेले. भाल्या दादूला म्हणाला, पाटील, तुम्ही ह्या फंदात पडू नका. माझा ऐका, मी या समज बघून घेतो. त्यावर दादू थोड्याशा चिडक्या आवाजात बोलला, नाही बालवा, माझ्या विकार काम करायचं नाही. काय हुयाचं ते होऊन देईल, तिची काळजी करू नकोस. उद्याच्या उद्या हाणायचा. म्या सकाळी रेटऱ्याच्या खिंडीत तयारीने येतो, वाट बघ. असं म्हणून दादू वळला. बायजाला आणि दादूला घेऊन बैलगाडी गजापुराकडे धावू लागली. देवळाच्या दरवाजात येऊन भाल्यानं व इतर मंडळींनी हात वर करून त्यांना निरोप दिला. भाल्या तर भारावल्यासारखा पाहतच राहिला. पळणाऱ्या बैलगाडीच्या गतीने गाडीच्या बावकाडाला टेकून बसले बापू संचित होऊन दादूच्या वागण्याचा विचार करू लागले. ते मनाशीच म्हणाले, खरं तर दादूचं लगीन भरल्या वाड्यात गावाच्या साक्षीनं व्हायला पाहिजे होतं, पण नियतीनं तिच्यावर चुरून लगीन करायची पाळी आणली. नियतीच्या फटकाऱ्यानं आपलं हुत्याचं नव्हतं झालं. दादूची तरी काय चूक? चूक आपलीच आपलीच. त्याला तरी कोण पै पाहुणं पोरगी देणार होता? चांगल्या घरची लेक करण्यासारखं काय राहिलंय आता आपल्याकडं? फकस्त जुना बडे जाव, घराण्याचं परंपरेनं चालत आलेलं नाव. पण आपण आता बडा घर आणि पोकळ पोकळ वासा झालूया. निदान हनुमा शेळक्याची पोरगी मिळाली हे सुद्धा नशीबच म्हणायचं. असं बापूंचं विचारचक्र घरापर्यंत बैलगाडीच्या चाकाबरोबर पळतच राहिलं. बायजा धान्याचं माप ओलांडून हिरव्या चुड्यानं बापूंच्या वाड्यात आली. नव्या नवरीच्या आगमनानं वाडा नकळत समाधानी झाला. बापूंनी शेवटी पदरी पडलं ते पवित्र मानलं. काशीबाईंनी नवरा नवरीची दृष्ट काढली. भाकरी तुकडा त्यांच्यावर उतरून टाकला. हसत मुखानं त्यांचं स्वागत केलं. दादूच्या आणि बायजाच्या अचानक झालेल्या लग्नानं गावाच्या डोक्यात कुतूहल निर्माण झालं. हा, असं कसं घडलं? जो तो विचार करू लागला. घराघरात लग्नाची उलटसुलट चर्चा झाली. हे काय आकरीत घडलं म्हणायचं म्हणत बायकांनी तोंडाला पदर लावले. दादूच आणि बायजाचं लफडं होतं याची बातमी मागावून फुटली आणि हे कधी घडलं याचं गावाला कोडं पडलं. हनुमा शेळका काहीही न बोलता मूग गिळून गप्प बसला. हनुमाच्या भावकीनं त्याचं डोकं उठवलं, त्याला नावं ठेवली, पण हनुमानं काहीच प्रतिक्रिया व्यक्त केली नाही.
हनुमाच्या शेजाऱ्यांनी त्याची चार माणसात लाज काढली तरी हनुमा बोलत नव्हता. याचाच लोकांना अचंबा वाटत होता. सोप्यातल्या झोपाळ्यावर इनामदार झोके खात बसले होते. ते आपल्याच विचारत होते. बापू पाटलांना माणसातून उगीच उठवला. आपण असं करायला नको होतं. त्यानं कर्ज भागवलं असताना आपण त्याला लुटला याचा इनामदारांना पश्चाताप झाला होता. शिवाय दादू भ्रमिष्ठासारखा फिरतोय, भाल्याशी संधान बांधून आहे याची बातमी त्यांच्या कानावर होती. त्यामुळे दादूची त्यांना धास्ती वाटत होती. या विचारात असतानाच गणा चौगला वाड्यात आला. इनामदारांना नमस्कार करून बैठकीवर बसतच त्यानं दादूच्या आणि बायजाच्या लग्नाची बातमी त्यांच्या कानावर घातली. ती बातमी ऐकून इनामदारांना धक्काच बसला. काय म्हणतोस असं म्हणत कडीपाटाच्या सळ्या धरत इनामदार ताट बसले. खरंच सांगतोय धनी, दुपारी शिवपुरीच्या देवळात लगीन करून आली बी. मला बी पटलं नव्हतं म्हणून म्या सुगावा काढला तर खरंच आहे म्हण. गणा बोलून गेला. पण लगीन कसं ठरलं? ठरलं कुठलं, अगोदरच जुळ्याला होतं म्हण. बापूला बी पसंत नव्हतं, पण दादून बापूच्या विरोधात केलं म्हण. काय सांगतोस? वैजी धनी खरं सांगतोय. बायजी दादूपासनं पुटूशी बी हाय तिच्या वायली. असं म्हणून इनामदार थोडे संचित झाले. पाठीमागे यात्रेत झालेल्या मारामारीची बातमी अगोदर कशी फुटली याचा उमका त्यांना आज झाला. त्यांनी मुठीत सळ्या आवळीत नुसती मान हलवली आणि असं होतं काय म्हणाले. थोडा वेळ थांबून परत ते शंका काढीत गणाला म्हणाले, अरे मग त्यो हनुमा शेळका काका बसलाय, साऱ्या गावात दारू पिऊन शिव्या देत हिंडतोया, मग आजच का तोंड मिटलंय ते ना? काय किंवा धनी, मला वाटतंय त्याने विचार केला असेल, म्हणलं असेल आपल्याकडे तर कुठं पैसा आहे, ती पोरगी फुकटच्या पाकट खपली, बिघाडलं कुठं. पण गणा अब्रूचा मामला आहे यो, त्याला कशाची आली या दारुड्याला अब्रू, हाय काय आणि नाही काय. बरं जाऊ दे गणा, आपल्याला काय करायचं त्याचं ते बघून घेईल, असं म्हणत इनामदाराने विषय बदलला. कडीपाटावरून उठून पाठीमागं हात बांधून सोप्यातच दोन एरजाऱ्या घातल्या. मध्येच थांबून गणाकडे बघून इनामदार बोलले, गणा असं केलं तर?
कसं म्हणता? म्या म्हणतो बापू पाटलाची जमीन परत द्यावी. कोण गणा डोळं फासटून इनामदारांच्याकडे बघतच राहिला. तुझं काय मत? या इनामदारांच्या प्रश्नानं तो भानावर आला आणि म्हणाला, सरकार म्या काय सांगू, ज्या साठनं खुना पातूर खोट्या भानगडी झाल्या तीच बदलायचं म्हणजे. गणा अडकळला. तसं नव्ह गणा, बापूला जमीन द्यायची म्हणजे त्याच्या नावावर नव्ह. मग कशी? त्याला आपलं कुळ म्हणून ठेवायचा, असं परत कडीपाटावर बसता बसता इनामदार म्हणाले. पण कशा बदली हे करायचं? गणाच्या प्रश्नानं क्षणभर गंभीर होऊन उसाचा सोडीत इनामदार बोलले, ही ती त्यानं आपलं देणं भागवलंयच, शिवाय तिची ह्यात हार बी झाली. तवा आता हे भांडण लई वाढवायला बी नको. त्याला कूळ ठेवला म्हणजे तो बी पुन्हा आपणा संग सरळ होईल आणि मुंडकं बी वर काढायचा नाही, असं माझं म्हणणं आहे. पण आता तरी तो काय करतोय? तसं ना बघा ना, माणसाला तिची भाकरी काढून घेतल्याचा लई राग असतोय. तेव्हा म्हणतो. मध्येच इनामदार बोलायचे थांबले. असं ना का, ते बी चांगलं होईल, खटखट नाही. गणा बोलून गेला. थोडा वेळ शांततेत गेला. मग इनामदारच गणाला बोलले, गणा, महादू वाजता असणी भेट, त्यासनी उद्या रातच्याला म्या बोलिवले म्हणून सांग, त्यांच्या संग बोलणी करू. इनामदाराने पानपुडा जवळ घेतला व सुपारी कातरू लागले. सुपारीचं खांड गणाच्या हातात ठेवीत ते म्हणाले, गणा, ते काम समजुतीनं कर, वस्ता सजासजी माझ्याकडे येणार नाही. काय बी काळजी करू नका सरकार, असं म्हणून सुपारी तोंडात टाकत गणा उठला आणि चलतो म्हणून बाहेर पडला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.